इकडे Mumbai त हिंदमाता, परेलसह अनेक सखल भागात रात्री पाणी साचलेलं बघायला मिळालं. तसंच उपनगरात देखील रात्रभर जोराचा पाऊस सुरू राहिला. सध्या Mumbai त कुठेही वाहतूक कोंडी नाहीये, तरीही पावसाचा जोर वाढल्यास पुन्हा वाहतूक कोंडी होऊ शकते.
Mumbai मध्ये गेले अनेक दिवस जो पाऊस पडतो तो थांबायचं नाव घेत नाही. Mumbai चा जो वरुण राजा आहे तो Mumbai वर बरसतच आहे आणि काल रात्री देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये Mumbai मध्ये पाऊस पडत होता. मुख्यतः जी दक्षिण Mumbai आहे त्या दक्षिण Mumbai मध्ये काल रात्री खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला आहे आणि हा पाऊस साधासुद्धा नव्हता तर मुसळधार प्रकारचा हा पाऊस होता. काल रात्री जवळजवळ 8 वाजल्यापासून जो पाऊस सुरू झाला होता तो 12 ते 1 वाजेपर्यंत पाऊस कंटिन्युअस सुरू होता आणि त्याच्यामुळे दक्षिण Mumbai तले जवळजवळ सर्व रस्ते हे पाण्याखाली गेले होते. त्यामध्ये मुख्यतः ताडदेवचा भाग, पेडर रोडचा भाग, महालक्ष्मीचा भाग, महालक्ष्मी रेसकोर्सचा भाग असेल, हिंदमाता असेल, परेल असेल, असे जे मुख्य सखल जे भाग आहे ते सर्वच्या सर्व पाण्याखाली गेले होते. एकूणच काल संध्याकाळी जो पाऊस पडला, काल रात्री जो पाऊस पडला त्याच्यामुळे Mumbai चं कदाचित जनजीवन विस्कळीत होईल अशी शंका होती, पण सकाळपर्यंत पावसाने उसंत घेतलेली आहे. आता सध्या पाऊस थांबलेला आहे, त्याच्यामुळे कुठे ना कुठे वाहतुकीवर याचा परिणाम होणार नाही, मुंबईकरांच्या जनजीवनावर याचा परिणाम होणार नाही आहे. आज मात्र आज दिवसभर देखील अशाच प्रकारचा पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर 2 ते 3 मोठ्या सरी कोसळण्याची देखील हवामान खात्याने शक्यता जी आहे ती वर्तवलेली आहे. त्याच्यामुळे मुंबईकरांनो आज देखील सावधानता बाळगा, आज देखील सावधानता बाळगूनच घराच्या बाहेर पडा आणि पावसाची शक्यता लक्षात घेऊनच आपली जी कामं आहेत ती तुम्ही प्लॅन करा. कॅमेरामन कृष्णा खापरेसह अक्षय भाटकर, ABP माझा, Mumbai.